RNO.
RNO media online आहे.
अच्छा,
सर, आज
तो हिंदी बोलायचं, इंग्लिश बोलायचं, हे मराठी?
मराठी, मराठी चालेल.
मराठी.
नाही नाही, चालेल, मराठी चालेल. हो हो. सर, आज वर्ल्ड चाईल्ड ओबेसिटी डे आहे आणि तुम्ही एका सेमिनार पण कंडक्ट केलेला आहे, तर तुम्ही काय सांगणार आहे डॉक्टर म्हणून?
काय झालं आहे की ही जी लहान मुलांमधला लठ्ठपणा आहे हा आपण चुकीच्या रीतीने घेतो आहे. बरेच पेरेंट्स किंवा काही कोणी जे असतात तर ते काय करतायत की त्यांना असं वाटतं आपलं बाळ म्हणजे गोंडस आहे, चबी आहे, बाळसेदार आहे. पण त्याच्यामध्ये त्यांच्या त्या खाण्यापिण्याच्या शैलीकडे, त्यांचं राहणीमान शैली जी त्यांनी जरी जेवले तरी पण त्यांनी एक्सरसाइज केले पाहिजे, याच्याकडे स्पेशली ज्या आपल्या शहरातले जी मुलं आहेत तर त्यांचा हा कल ओबेसिटीकडे वाढत चालला आहे. आणि त्या ओबेसिटी असं नाही आहे की ओबेसिटीमुळे बरेचसे प्रॉब्लेम्स होतात, मेटाबॉलिक डिसीजेस होतात, like diabetes, high blood pressure, त्यांना रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स होतात. आता माझ्या पेशंटपैकी एक 1.5 वर्षाचं बाळ फक्त ओबेसिटीमुळे श्वास गुदमरून त्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतरचं जे बाळ आहे, मग आम्ही त्यांच्यानंतर साधारण 11 महिन्याच्या बाळावर पण शस्त्रक्रिया करून त्याला त्यांचा जीव वाचवा लागला. आणि त्यामुळे ही surgery actually life saving surgery व्हायला लागली आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये खूप फरक जाणवला लागला आणि त्यांचा त्या डिसीज फ्री झाले ते.
तर तुम्हाला काय वाटते डॉक्टर म्हणून सर, हे जे ओबेसिटीचा जो प्रॉब्लेम आहे, तर हे लहान मुलामध्ये फक्त लाईफस्टाईल चेंज झाला आहे त्याच्यामुळे झालेलं आहे की काय काय लोकांना DNAमध्ये सुद्धा हे दिसत आहे, म्हणजे त्यांच्या अँसेस्टरमध्ये पण काहीतरी असं ओबेसिटीचा प्रॉब्लेम असेल म्हणून त्यांना लहानपणीपासून हे प्रॉब्लेम आहे?
नाही, कसं, हो, चांगला प्रश्न आहे. काय असतं बेसिकली की एखादं बाळ आमच्याकडे आलं तर 10 वर्षाच्या आतलं बाळ आणि 10 वर्षाच्या वरचं बाळ, 10 वर्षाच्या आतल्या बाळांना generally genetic and hormonal problems असतात, वाईल 10 वर्षाच्या पुढच्या बाळांना ते साधारण hormonal and lifestyle issues असतात. तर आम्ही त्याच्याप्रमाणे त्यांचं टेस्टिंग वगैरे करतो.
तर हे जास्त प्रॉब्लेम फक्त शहरात दिसत आहे की गावी रुरल एरियाजमध्ये पण असं?
नाही. नाही, रुरल एरियाजमध्ये पण असतात, याच्यामध्ये पण आहेत हे सगळे प्रॉब्लेम्स. हां.